शिवराय, सुप्रभात. आज आषाढी एकादशी आहे. आज दिनांक 6 जुलै 2025 या रोजी आम्ही धुळे येथील ललिंग हा दुर्ग करण्यासाठी आलेलो आहे. ते या संपूर्ण दुर्गाची आता आपण सफर करणार आहोत. थोड्याच वेळात संपूर्ण इतिहास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. चला तर मग आता आपण सफर करूया किल्ले ललिंग. ललिंग हा किल्ला यादवकालीन आहे. हिंदू राजाने हा किल्ला स्थापन केला आहे. त्यानंतर 13व्या शतकात फारुकी राजाने डागडुजी केली व नंतर इसवी सन 1752मध्ये ललिंग मराठा साम्राज्यात आल्यावर श्रीमंत राजश्री मल्हारराव होळकर प्रथम यांनी किल्ल्याचे डागडुजी करून किल्ल्याचे नवीन बांधकाम करून घेतले. त्यानंतर मराठा साम्राज्यात सुभेदार राजश्री मल्हारराव होळकर प्रथम यांच्या आधिपत्याखाली लळिंगचा कारभार चालत असे. इसवी सन 1752मध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर प्रथम व मराठी सैन्याने भालकीच्या युद्धात निजामाचा पराभव केल्यानंतर हा किल्ला होळकर साम्राज्याचा अंतर्गत आला. त्यामुळे मराठी साम्राज्यात श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांच्या प्रथम आधिपत्याखाली आला. हा किल्ला होळकर साम्राज्याच्या अंतर्गत मराठी सत्तेचा अंत होईपर्यंत म्हणजे इसवी सन 1818पर्यंत होता. त्यानंतर ललिंग इंग्रजांच्या ताब्यात गेला व संपत्तीच्या प्राप्तीसाठी त्यांनी नासधूस केली. हा किल्ला 13व्या शतकात फारुकी राजांनी बांधला आहे. हा ललिंग दिसतोय आपल्याला, हा एकदम हायवेवरतीच आहे. हा समोर आपल्याला रस्ता, समोरच आमची गाडी या ठिकाणी उभी आहे आणि तिथूनच आपल्याला या ठिकाणी ललिंगकडे येण्यासाठी हा पायरी मार्ग आहे. हा पायरी मार्ग आत्ता नंतर केलेला आहे. त्या स्टेप्स थोड्याशा त्यांनी पायऱ्यांची हाईट जरा वरती उंच ठेवलेली आहे, त्यामुळं चालताना या ठिकाणी दम लागतो. तर अतिशय व्यवस्थितपणे आता आपण हा पूर्ण ललिंग पाहणार आहोत. हा समोर तुम्हाला सगळा हा परिसर दिसत आहे आजूबाजूचा. या इथं MIDC पुढं आहे, अवधान MIDC Dhule. आमचं हॉटेल जवळच होतं मानस.
आणि टोल नाक्याच्या पुढं आज आमच्याबरोबर तानाजी राजगुडे आहेत, एकदम हुरहुरणारे व्यक्तिमत्व.
आणि मी स्वतः तानाजी राजगुडे आज सुशील दुधाणे सरांबरोबर. यस गड.
आज कितवा आहे आपला गेड?
आपला काल 4 झाले ना, आज हा 314वा.
हां, वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. त्रिशतक केलेले आमच्या ग्रुपमध्ये आहेत. असे अनेक महारथी आहेत. थोड्या वेळाने प्रत्येकाची तुम्हाला ओळख करून देणारच आहेत. आम्ही फक्त हे भटकतो ते काहीतरी उद्दिष्ट असतं, त्यामुळे भटकत असतो. आम्ही कुठल्याही प्रकारची ट्रिप करत नाही, तर ट्रेक करत असतो. चला तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. पायऱ्या संपल्यानंतर आपल्याला हा मूळ मार्ग, जो पहिला मार्ग होता गडावर जाण्यासाठी, तो आपल्याला या ठिकाणी चालू होतो. आता या अशा पायवाटेने आपल्याला वरती जायचं आहे. दमचाक आहे, दमट हवामान आहे, पाऊस आत्ता नाही आहे, त्यामुळं चालताना दम लागतोय या ठिकाणी, थकवा येतोय.
महाराष्ट्रातील ऐतिहासिक घराण्यांमध्ये खानदेशातील फारुके घराणे एक मोठे होते. या घराण्याने या प्रदेशावर तब्बल 500 वर्ष राज्य केले. या घराण्याची काही काळ राजधानी असलेला हा दुर्ग ललिंग. महाराष्ट्रातील ऐतिहासिक घराण्यांमध्ये खानदेशातील फारुके घराणे एक मोठे राजघराणे. या घराण्याने खानदेशावर तब्बल 200 वर्ष राज्य केले.
आता ललिंगवरती आपण आलेलो आहे. या ललिंगची या ठिकाणी आपण या पाण्याच्या टाक्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे पहा, अतिशय आज साधारणतः 10, 15 ते 20 फूट आतमध्ये आहे. आपण हे पूर्ण बघून आता चला, आता आपण हे पाण्याचं टाकं पाहिले, आता पलीकडे जाऊया. हे ललिंगवरचा हा चोर दरवाजा आहे. आता या चोर दरवाजाने आता आपण खाली जाऊया आणि पाहूया चोर दरवाजा कुठपर्यंत आहे ते. चला तर माझ्याबरोबर.
या ठिकाणी ताना येऊ का? आता हा चोर दरवाजा, आता आपण जाऊया पुढं. दरवाजाची वाट आता ही पहा, या ठिकाणी ही अशी रचना आहे आणि हा आपल्याला जबरदस्त अशी ही फ्रेम आपल्याला मिळत आहे. हा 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 चला तर आता आपण जाऊया चोर दरवाजा पाहूया. हे चोर दरवाजाची वाट, या ठिकाणी हा चोर दरवाजा आहे. हा हा हे आमचे ताना शेठ हे चोर दरवाजाने आता ते खाली जाऊन दाखवत आहेत कशी वाट आहे ते. जाताना आपण इकडनं जाऊ शकतो की.